रोप लावावं की बी लावावं? बी लावलं आणि रोप लावलं याच्यातले 2-3 मुख्य फायदे आहेत. पहिला फायदा, रोप लावलं तर आपलं 20 दिवसाचं शेतातलं संगोपन हे कमी जागेत नर्सरीवाला करतो, म्हणजे तो खर्च आपला वाचतो. तुम्ही जर बी लावलं तर बी लावल्यापासून उगल्यापर्यंत साधारणतः हा जो 20-21 दिवसाचा पिरियड आहे, या 21 दिवसामधलं पाणी व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, डम्पिंग, विल्टिंग किंवा जमिनीमध्ये कटवम खाऊन जाणं, यामध्ये तेवढा खर्च चालला जातो. म्हणून कधीही कलिंगड किंवा खरबूज हे पीक लावताना 101% तुम्ही रोपच लावलं पाहिजे. बियाची लागण केल्यानंतर साधारणतः 21 दिवस पूर्ण रोप तयार होण्यासाठी लागतात. 15 ते 21 दिवसाचा कालावधी आहे. थंडीत थोडं जास्त लागतं, थंडीच्या आधी लवकर तयार होतात. याचाच अर्थ बी लावून लागण केली तर पिकाचा कालावधी 20 ते 25 दिवसांनी वाढतो आणि जर रोपे तयार करून लागवड केली तर पिकाचा कालावधी 20 ते 25 दिवसांनी कमी होतो. बी लावल्यानंतर 90 दिवसात प्लॉट खाली होतो. रोप लावल्यानंतर 65 ते 75 दिवसामध्ये प्लॉट खाली होतो, म्हणजे 20 दिवसाचं संगोपन आपलं त्या ठिकाणी वाचू शकतं. किंवा रोप अशा शेतकऱ्याने लावावं की ज्याचं 20 दिवसानंतर शेत खाली होणार आहे, मग 20 दिवस तो जर बी लावण्यासाठी थांबला तर त्याचं मार्केट पुढे डिस्टर्ब होऊ शकतं. म्हणून शेत खाली व्हायला 20 दिवस असताना तुम्ही नर्सरीत रोप बुक करून ठेवलं तर तुमचा तो टाइम त्या ठिकाणी वाचू शकतो. म्हणून 100% रोपच लावा, बी लावण्याच्या भानगडीत पडू नका.